मी बनवले होते उडदाचे वडे, पण त्याच्या आधी मला जायचं होतं बाहेर. तर बघा त्याच्यासाठी ना तयार झाले आणि लाडूला नादवलं कुलपासोबत. आणि कुलूप बघितल्यावर आम्हाला काय कधी जाईल बाहेर असंच होतं. तर त्याला खूप आवडतं फिरायला. मग क्रीम पावडर वगैरे लावून घेतली मी आणि हेअरस्टाईल काय सिम्पलच केली होती. आणि त्याच्यानंतर मग आज गेलो होतो आम्ही रिधी सिद्धीच्या स्कूलमध्ये. तर त्यांची स्कूल बघू शकता तुम्ही. तर त्यांचे स्विमिंगचं कॉम्पिटिशन होतं आज. तर मस्त असं स्विमिंग केली त्यांनी. मला तर बघूनच भीती वाटते पाण्याला, पण मग त्यांची हिंमत चांगली आहे. तर मस्त अशी त्यांनी स्विमिंग केली. प्रयत्न करता त्या थोड्याशा घाबरत्याच, पण मग प्रयत्न चालू आहे त्यांचे स्विमिंग करायचे. तर आता हेच वय शिकण्याचं. स्विमिंग वगैरे झाली आणि आम्ही सर्व मग घरी आलो. त्याच्यानंतर मग मी पोंगे वगैरे तळले आणि चला म्हटलं आता उडदाची डाळ आहे ना भिजत टाकलेली होती, तर मस्त उडीद डाळाचे वडे बनवायचे होते. त्याच्यासाठी हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे दळून घेतले, मीठ टाकलं, हळद टाकली, मस्त पेस्ट बनवून घेतली आणि कुरकुरीत असे भजे तयार करून घेतले. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.